नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहापूर येथे वर्षा इंडस्ट्रीज वर्कशॉपमध्ये चोरी, सहा आरोपींना अटक, मुद्देमाल जप्त. शहापूर येथील खंजेरी इंडस्ट्रीजमधील वर्षा इंडस्ट्रीज वर्कशॉपमध्ये चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. या चोरीमध्ये VMC मशीनचे आउटर रेसचे 56 जॉब, एक ऑटोरिक्षा आणि मोटरसायकल असा एकूण 2,47,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या घटनेबाबत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर गोपनीय माहितीच्या आधारे सहा आरोपींना चोरीचा मुद्देमाल विक्री करताना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडील VMC मशीनचे आउटर रेसचे 56 जॉब, ऑटोरिक्षा क्रमांक MH 07 S 5423, Hero Splendor plus motorcycle क्रमांक MH 09 FM 0856 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सूरज महादेव पाटील, वय 27, राहणार गणेशनगर शहापूर. शैलेश संभाजी कुंभार, वय 29, राहणार समर्थनगर तारदाळ. राजू मारुती वडर, वय 32, राहणार दत्तनगर शहापूर. सद्दाम इसाक सुतार, वय 22, राहणार दत्तनगर शहापूर. ऋषिकेश बाबासाहेब पाटील, वय 25, राहणार दत्तनगर शहापूर. गणेश सुरेश आडेकर, वय 28, राहणार गणेशनगर शहापूर. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, सहाय्यक फौजदार बबन माळी, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर बांगर, प्रमोद भांगरे आणि होमगार्ड पथकानं ही यशस्वी कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक महावीर कुटे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.